नमस्कार सर, माझं नाव छगन काशीनाथ भुसारे. मी सादळा या गावातील रहिवासी शेतकरी असून आम्ही 32 गावां मिळून एक आम्ही हिमाई शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केलेली आहे. आमच्या कंपनीमध्ये 620 सभासद असून आमची कंपनी 25 मे 2018 रोजी स्थापित करण्यात आलेली आहे. आमच्या भागातील शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असा आहे की शेती पिकवता येते परंतु विकता येत नाही. त्या अनुषंगाने आम्ही जे काही हिमाई शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली, ही आमची पूर्ण शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये आमचे टोटल सभासद आहेत, हे पूर्णपणे आदिवासी भागातील असून आदिवासी सभासद आहेत आणि आम्ही आदिवासी भागामध्ये असून आम्ही फक्त वर्षातून एकदाच पीक घेत असतो. भात असेल, आमच्या भागामध्ये आम्ही भाताचं उत्पन्न जास्त मोठ्या प्रमाणात असतं, त्याचबरोबर नागलीचं उत्पन्न आहे. असे हे काही उत्पन्न आम्ही काढत असतो. तर या उत्पन्नामध्ये आम्ही काही रासायनिक खतं न वापरता पूर्णपणे आमचं जे काही शेणखत असेल, पालापाचोळा असेल, अशा प्रकारे आम्ही जे काही सेंद्रिय शेती पद्धतीने आम्ही आमचं उत्पन्न काढतो आणि आज मार्केटमध्ये विक्री करत असतो. आमच्या मालाला बऱ्यापैकी म्हणजे खूपच मोठ्या प्रमाणात मागणी चालू आहे आणि आम्ही आज नाशिकमध्ये होम डिलिव्हरी पण चालू केलेली आहे. अशा प्रकारे आमची मार्केटिंग व्यवस्था आमच्या हिमाई कंपनी माध्यमातून चाललेली आहे. शेतकऱ्यांनी जे काही शेती उद्योग करताय तर त्याच्याबरोबर काही जोडधंदे उद्योग पण म्हणजे जे काही पशुपालन असेल किंवा कुक्कुटपालन असेल, हे उद्योगधंदे पण करणं गरजेचं आहे, कारण शेतीवरच पूर्णपणे आमचा उदरनिर्वाह होत नाही आहे. तर त्याचबरोबर आम्ही जे काही जोडधंदे आहेत, जोडधंदे पशुपालन असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, असे पण शेतीबरोबर जर उद्योगधंदे चालू केले तर त्याच्याबरोबर म्हणजे शेतकऱ्याचा प्रगती होत असते आणि त्याच्यातून आज शेतकऱ्याला पुढे जाण्यासाठी आर्थिक सहाय्य भेटत असतं. आमच्याकडे जास्त मोठ्या प्रमाणात इंद्रायणी तांदळाचे प्रोडक्शन भरपूर मोठ्या प्रमाणात होते. आता माझ्याकडे जे काही आमचे शेतकरी आहेत, आमचे शेतकरी आम्ही आमच्या शेतीमध्ये हे आमच्याकडे इंद्रायणी तांदूळ आहे. हा इंद्रायणी तांदूळ खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्न होत असतो आणि हा इंद्रायणी तांदूळ चवीला खूप गोड असतो आणि त्याचबरोबर तर त्याचे जे काही त्याच्यामध्ये गोडवा आहे आणि खूप सेंटेड आहे, वास येतो, त्याच्यामुळे तो हा सेंद्रिय तांदूळ आणि इंद्रायणी तांदूळ खूप आज मार्केटमध्ये आमच्या हिमाई कंपनीच्या नावाने खूप मोठा प्रसिद्ध होत आहे. त्याचबरोबर आज आमच्याकडं इंद्रायणीचाच हातसडी तांदूळ म्हणून हा सुद्धा आम्ही आमच्या मार्केटमध्ये हिमाईच्या नावाने आणलेला आहे. यालासुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. याच्यामध्ये काय आहे की जे काही आम्ही सिंगल पॉलिश म्हणजे पॉलिश करत नसताना फक्त वरचं साल काढलेली असते आणि हातसडीमधून तो काढलेला असतो, त्याच्यामुळं आज त्याचं खूप मार्केटमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये जे काही असलेले जीवनसत्व पूर्णपणे ते टिकून असतात आणि पॉलिश कोणत्याही प्रकारचे आम्ही करत नाही, त्याच्यामुळं ते त्याला पण खूप मोठ्या प्रमाणात आज मागणी आहे. त्याच्याचबरोबर आमच्या भागामध्ये अजून एक व्हरायटी आम्ही दप्तरी 1008 ही एक खूप मोठी प्रचलित किंवा एक गिरायकांना जे काही जास्तीत जास्त पसंती करतात, हा मोकळा भात होतो, त्याच्यामुळे यालासुद्धा आपण यांना याचासुद्धा खूप मार्केटमध्ये हिमाई शेतकरी उत्पादक कंपनीचे जे काही सभासद आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही याचा पण उत्पन्न करत असतो. त्याचबरोबर आमच्याकडे अजून हे तिसरं प्रोडक्ट आहे तर ही नागली आहे. ही नागली हे उत्पन्न आम्ही याचं पण घेत असतो. तर नागली हे असं आहे की याला कोणत्या प्रकारचं आम्ही म्हणजे डोंगर माथ्यावर याची पीक घेतलं जातं आणि हे पूर्णपणे वरच्या पावसाच्या निसर्गावर अवलंबून असतात. त्याच्यामुळं आम्ही याच्यावर हे तर पूर्ण 100 आणि 101% म्हणजे पूर्ण नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. त्याच्यावर आणि ही आमच्या आदिवासीची एक देवता आहे. त्याच्यामुळं आमच्या कंपनीचं नावसुद्धा आम्ही येहुमाई म्हणजे आमची ही जी काही कंसार आहे नागलीचं आहे याच्यावरूनच आमच्या कंपनीचं नाव देण्यात आलेलं आहे. तरी हे सुद्धा आमच्या आदिवासी भागामध्ये नाचणी म्हणजेच नागली याचंसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही उत्पन्न घेतो आणि जे काही ग्राहक वर्ग आहे त्यांच्यापर्यंत आम्ही याचा पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. जर कोणाला आमच्या कंपनीकडनं हे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत हे जर मागवायचे असतील तर याच्यावर जे काही कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, माझं नाव छगन काशीनाथ भुसारे आणि आमच्या कंपनीचे CEO आहेत सचिन दिवे, तर यांच्या माध्यमातून आमच्या दोघांचे नंबर दिले. या कधी पण तुम्ही माल पाहिजे असेल तर या नंबरला कॉल करा आणि तुम्हाला एनी टाईम हा माल उपलब्ध होईल. Okay, thank you.